ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डप्पावर थाप तोंतोन्याचा, डपावर थाप तोंतोन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अशोक चव्हाण यांचं गुणगान जी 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 चव्हाण बंधूचे गुणगान जी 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 चव्हाण बंधूचे गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला एकनाथाला एकनाथाला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, संताच्या महाराष्ट्राला महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी महाराष्ट्राला जिरहा जी जी. मुद्रा माझा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला आई जिजाऊला आई जिजाऊला, वीराच्या या महाराष्ट्राला, वीराच्या या महाराष्ट्राला, गाती शाहीर पवाड्या लहर जी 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 गाती शाहीर पवाड्या लहर जी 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 गाती शाहीर पवाड्या लहर जी जी जी. वा उद्योजक अशोक मच्छिंद्र चव्हाण यांचा कार्यगौरव मी आपल्यासमोर सादर करत आहे. युवा उद्योजक कुठे जन्मला, युवा उद्योजक कुठे जन्मला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. बीड जिल्हा धारूर तालुक्याला, चोरांबा पुण्यनगरीला, चोरांबा पुण्यनगरीला, एकोणीसशे त्र्याण्णव सालाला आनंद झाला आई वडिलांना, आनंद झाला आई वडिलांना. मच्छिंद्र धन्य पित्याला, निर्मला बाई मातेला, पोटी हिरा असा जन्मला, आनंद झाला आई वडिलांना. अशोक ठेवलं नावाला, ठेवलं नावाला, जिरहा जी जी ठेवलं नावाला, जिरहा जी जी ठेवलं नावाला, जिरहा जी जी. अशोक चव्हाण यांचा जन्म चोरांबा नगरीमध्ये एका शेतकरी कुटुंबामध्ये झाला. दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. आई वडील शेतकरी आणि त्यांना मदत करण्यासाठी आज अशोकनं काय केलेलं आहे, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. आई वडिलाच्या आशीर्वादाला, आई वडिलाच्या आशीर्वादाला सुरुवात केली उद्योगाला, सुरुवात केली उद्योगाला, यस मंग आलं वाघाला, यस मंग आलं वाघाला, शेती अवजारे बनवण्याला, शेती अवजारे बनवण्याला, शेतकऱ्याचा मित्र हा झाला, शेतकऱ्याचा मित्र हा झाला. धन्यवाद देतो त यांना महाराष्ट्राला जिरहा जी जी, धन्यवाद देतो या महाराष्ट्र हा त्यांना जिरहा जी जी चव्हाण बंद तुला जिरहा जी जी चव्हाण बंद तुला जिरहा जी जी. लॉकडाऊन पडलं, आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यासाठी उपयुक्त असं काहीतरी करावं या युवकाच्या लक्षात आलं आणि या युवकाला आज आपल्या पत्नीनं साथ दिली. अंबिकाताईची साथ अशोक बाहुला, साथ अशोक बाहुला, तसाच महेश बंधू जोडीला जिरहा जी जी, तसाच महेश बंधू जोडीला जिरहा जी जी. मित्रान आधार दिला, मित्रान आधार दिला, सुरुवात केली कार्याला, सुरुवात केली कार्याला. बुद्धिदेवान दिली त्यांना शेती अवजारे बनवण्याला, शेती अवजारे बनवण्याला. नाव झालं महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी, महाराष्ट्राला जिरहा जी जी. एक वेळेस अवश्य भेट द्या. शिवतेज वर्कशॉप म्हणजे शेतकऱ्याच्या साधनाचं आणि अवजाराचं माहेरघर. एक वेळेस अवश्य भेट द्या. धारोळ, तेलगाव रोड, चोरांबा. चव्हाण बंधूचे नाव झालं गावागावात, शेतकऱ्याच्या मनात. शिवतेज युवा उद्योजक ठेवा ध्यानात. जे झेर जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. मन मिळावू स्वभावाला, मन मिळावू स्वभावाला. यस आलं धंद्यात त्यांना, यस आलं धंद्यात त्यांना. शेतकऱ्याचा मित्र होण्याचा मान मिळाला हो त्यांना, मान मिळाला हो त्यांना. चव्हाण बंधूचे नाव झालं या या महाराष्ट्रात, या महाराष्ट्रात. अशोक चव्हाण यांना मुजरा करतो शाहीर. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. शेतकरी आणि शेतकऱ्याला लागणारी अवजारे आज शिवतेज वर्कशॉपमध्ये आज शेतकऱ्याला एक वरदान ठरलेलं आहे. कोळपे, खुरपे, मोटारसायकल, टॅली, ट्रॅक्टर, टेलर अशा छोट्या छोट्या सायकल कोळपे, तसंच शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी सर्व शेती अवजारे या ठिकाणी उत्तम आणि दर्जेदार बनवून देतात आणि बनवून मिळतील. एकही वेळेस भेट देऊ चाला शिवतेज दुकानाला, शेतकऱ्याच्या करू खरेदीला. धन्यवाद चव्हाण बंधूला, धन्यवाद चव्हाण बंधूला. शेतकऱ्याच्या करती सेवेला, करती सेवेला जिरहा जी जी, करती सेवेला जिरहा जी जी, करती सेवेला जिरहा जी जी. शेतकरी बंधूनो, एक वेळेस अवश्य भेट द्या आणि आपल्या शेतीसाठी लागणारी सर्व अवजारे खरेदी करा. शिवतेज वर्कशॉप, Dharol, Telgaon road, Choramba. Mobile number पंच्याण्णव अकरा बावीस शहाण्णव एकोणसत्तर. शाहिरान साज चढविला, आज गाईल चव्हाण बंधूला, युवा उद्योजक महाराष्ट्राला, बीड जिल्ह्याच्या पुत्राला, मुद्रा माझा चव्हाण बंधूला, चढवून शाहिरी साजाला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, गातो पवाड्याला, मुद्रा माझा चव्हाण बंधूला. जे जे राजी राजी, जे जे राजी राजी, जे जे राजी राजी.